वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. प्रकृती अस्वस्थ्यामुळेच त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या निधनामुळे अवघ्या देशावरती शोककळा पसरली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटाही जाहीर करण्यात आलाय आणि आजचे सगळे सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आलेत. अतिशय मोठं नुकसान हे देशाचं झालेलं आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग अर्थतज्ञ, अभ्यासक, समाजकारणी, प्राध्यापक असे अनेक ओळख त्यांची होती आणि अशातच त्यांचं जाणं, अगदी 92व्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे आणि त्यांचं जाणं हे देशाचं मोठं नुकसान बोललं जात आहे. एक राजकारणाला सुद्धा मोठं नुकसान मनमोहन सिंग यांच्या जाण्यानं झालं आहे. जागतिक कीर्तीचे.